नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. तीस तारीख तीन डिसेंबर दोन हजार चोवीस या शेतामध्ये आपण येऊन गेलेलो आहे. याचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. आता त्याला खेटूनच हा व्हिडिओ येणार आहे. आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीसला या प्लॉटचा सेंद्रिय पद्धतीने ट्रीटमेंट सुरू केल्यानंतरची एक शूटिंग माझ्या या खालीच यूट्यूबला उपलब्ध आहे. आणि आता तीन डिसेंबर म्हणजे अजून पाच दिवस बाकी याला एक महिना व्हायला, मला शूटिंगला यायला. एक महिन्यामध्ये या प्लॉटची अवस्था काय झालेली आहे पुन्हा एकदा मी शिवनाथ भाऊला समोर आणतो आणि त्यांना विचारतो आणि ते सांगतील, ते तुम्ही ऐका आणि मग आपण ठरवू की खरंच सेंद्रिय आणि जैविक शेतीमध्ये काही ताकद आहे का. लोकांचा खूप मोठा भ्रम आहे की सेंद्रिय करायचं म्हणल्यानंतर दोन चार वर्ष थांबावं लागतं. इथं महिन्यातला चमत्कार आहे, तो आपण बघू. आणि याचं श्रेय जे जातं ते शिवनाथ भाऊला जातं, कारण ते जिद्दीने सेंद्रिय शेतीकडेच काम करायचं आहे असं म्हणतात आणि म्हणून हा त्याचा परिणाम आहे. मी आता बरोबर सेंटरमध्ये उभा आहे. माझ्या या डाव्या हाताला अर्धा प्लॉट आहे आणि उजव्या हाताला अर्धा प्लॉट आहे. शिवनाथ भाऊ नमस्कार.
नमस्कार.
नाव तर तुम्ही सांगितलं आहे, गाव आंबेलोहळ, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हो. हो.
व्हरायटी कोणती आहे?
शेवची.
शाहूची आहे.
हं.
आठ नोव्हेंबरला मी येऊन गेलो होतो, पण त्यावेळेस काहीतरी वीसच्या आसपास काहीतरी लागवड केली होती का तुम्ही?
हां, वीस तारखेला.
वीस ऑक्टोबर.
वीस ऑक्टोबर.
हां, त्याच्यानंतर आपली तिथूनच जैविक सेंद्रिय ट्रीटमेंट सुरू झाली.
हो.
पुन्हा एकदा प्रश्न, एकोणावीस एकोणावीस सुटलं, बारा एकसष्ट सुटलं, तेरा चाळीस तेरा, झिरो साठ वीस, भानगडी आमकं ढमकं टमकं काहीच सुटलेलं नाही.
नाही. नाही. काहीच नाही. काहीच नाही, काहीच नाही.
याला वरती एखादा जैविक बु आपला सेन सॉरी केमिकल बुरशीनाशकाचा स्प्रे केम
काहीच नाही. फक्त एक अ, थोडीशी आळाईचा प्रभाव दिसला होता, तर इमामॅक्टिनची एक फवारणी, बाकी दुसरं काहीच नाही.
हां एक स्प्रे, ते आम्ही इथं नव्हतो म्हणून तुम्हाला म्हणलं तिथे तिथे इमामेक्टिन करून टाका.
हो हो.
आता याला रोप सोडून, रोपाचा आणि मल्चिंगचा सोडून औषधांचा आत्तापर्यंतचा खर्च किती, खालचं वरचं?
हं. हं, तेराशे ते साडे तेराशे रुपये.
हां, आपण बॅक्टेरिया सोडले त्याचं एक बरोबर सेट सोडलेला आहे.
हो हो.
साडेतेराशे रुपयाचा खर्च आहे आणि साडेतेराशेमध्ये एकदम मस्त एवढा प्लॉट वाढला आहे.
हो. हो.
चला तर आता आपण प्लॉट बघूया, मालाची सेटिंग आणि झाडं. याच्यातही सांगतो, आम्ही वैष्णोदेवीला गेलेलो असल्यामुळे थोडाफार जो करपा तुम्हाला खालून दिसतोय त्याचे त्याचे औषधं आम्हाला हां
नाही. नाही साहेब, त्याच्यात काय झालं थोडंसं, अं, आम्हाला टाईम नाही भेटल्यामुळं बांधायला लेट झाली.
अच्छा, तो खाली लोळल्यामुळे तो करपा तसं दिसतोय.
खाली लोळला होता.
हां,
हां, त्याच्यामुळे करपा थोडासा वाढला.
पण त्याच्या पुढं वर नाही आला तो
त्याच्या वर नाही आला. आता जो आहे त्याच पद्धतीत.
त्या स्थितीमध्ये.
हो.
ओके, अशी नजर लागेल असा प्लॉट आहे आणि नुसतं पिवळं धमक पडलेलं आहे. कुठेही जर पाहिलं आपण तर एकदम पिवळा फट आणि हिरवा गार प्लॉट आहे सगळा. मी थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये पूर्ण प्लॉट फिरवून तुम्हाला दाखवतोय. सेंटरमध्ये नाही आम्ही, पण तरी पण आता आम्ही पुढं पुढं चालत जातोय. फुल आहे, सेटिंग आहे. शिवनाथ भाऊ, गळ फुलांची काही काहीच नाही.
नाही, आतापर्यंत तर काही नाही दिसलं नाही. आता हे स्प्रे झाले असतील तीन एक तीन चार प्र झाले असतील.
स्प्रे किती झाले? तीन स्प्रे झाले.
हां
ते आपलं पंचवीस रुपये पंप.
हां बस.
खर्चही सांगितलं तुम्हाला, शेतकऱ्यांना कळायला याच्यामध्ये. आणि हा पूर्णपणे सेंद्रिय-जैविक पद्धतीने, भलेही आम्हाला मार्केट नाही आहे, कोणी आम्हाला याचे दोन पैसे वाढवून देणार नाही आहे, पण आम्ही आमच्या डोक्यात ठेवलं की ते भलेही मार्केट मिळेल नाही मिळेल, पण माझा खर्च कमी झाला पाहिजे आधी, ते बाकी भन पडतो तिकडं ते सेंद्रियचं. पण आमचे पैसे कमी गेले तर जे मार्केटचे रेट मिळतील त्याच्यातही आम्ही खुश आहोत, काय प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीनं बांधून किती दिवस झाले अंदाजे?
आठ दिवस झाले.
काहीतरी म्हणत होते तुम्ही.
आमचे साडू आहे कन्नडचे, त्याचा माझा एकाच रोजी रोप रोप घेतलं होतं आम्ही.
अच्छा, बर, लावलं, बर बर
त्यांनाच पाठवून दिलं रोप, त्यांना लावलं. त्यांना मला एक दिवस फोन केला, आत्ता चार पाच दिवस झाले असतील.
बर
ते आणि बाकीचं सगळं सोडून द्या तुम्ही, त्याला खतं सोडा, फवारण्या करा. म्हणलं ठीक आहे. मी त्यांना म्हणलोच नाही माझं असं चालू आहे.
<laughs> बर, अच्छा, हां हां हां,
त्यानं मला फोटो टाकले, म्हणलं काही हरकत नाही. मग पण मी तुम्ही तिकडे गेल्यामुळं माझं इकडं हां म्हणजे व्हिडिओ काढले नाही आणि काहीच केलं नाही.
काम अडवून गेलं, थांबून गेलं समजा. हां हां हां
त्यांना म्हणलं चालू आहे, खतं सोडायचं चालू आहे, फवारणी चालू आहे म्हणलं.
हां हां, अच्छा,
मी म्हणलोच नाही त्यांना माझं बंद आहे म्हणून.
बरं. पण मग तुमचे फोटो टाकले होते का त्यांना?
त्यांनी नाही नाही फोटो बी नाही टाकले.
नाही नाही, अच्छा,
तर मग ते काय म्हणे, तुम्हाला जर पैसे करायचे असेल तर बाकी सोडून द्या आणि याच्या मागं लागा.
हां हां,
म्हणलं ठीक आहे, तेच चालू आहे म्हणलं आता.
रासायनिकच्या मागं लागा असं म्हणणं होतं त्यांचं.
हां नाही नाही म्हणजे हे सोडून त्याच्या मागं नाही, जसं लक्ष करा बा, औषधं औषधं सोडा, फवारण्या करा, असं त्यांचं गणित होतं.
हां हां, अच्छा, हां हां हां, त्यांचे फोटो तुम्हाला पाठवले होते तर त्याच्या त्यांच्या फोटोमध्ये आणि याच्यामध्ये तुलनात्मक कोणता प्लॉट उजवा वाटला तुम्हाला?
नाही आता त्यांचं कसं आहे, केमिकल असल्यामुळं ते एकदम झटक्यावर आलं ना, आणि आपलं इथं आता आलं.
हां हां हां,
आपलं जर मी सांगतो बा बिगर पाहिलं तर आपलं द्यायला शंभर टक्के भारी. मी आज आज सांगतोय ख खर्चाचा बी, पण मग त्याने इतका खर्च करून बी मी तर असं वाटतं मला की बा आपणच भारी असू शकतो.
खर अच्छा, खर्च जर तुलना केली तर हां त्यांच्यापेक्षा, बरोबर, क्या बात.
हां
तर हा अनुभव आहे, हे बोल आहेत शेतकऱ्यांचे, ते अगदी मनापासून बोललेत. आणि पहा ना आता एवढं ढगाळ वातावरण आहे दोन तीन दिवसापासून. आत्ता शिवनाथ भाऊची आणि आमची चर्चा झाली होती. शिवनाथ भाऊ म्हणे ढगाळ वातावरण असलं की दर दोन दिवसाला एक दिवसाला पिचकारी मारावं लागती. आणि मग आता याला काहीतरी सांगा. मी मला
हे काय ना यायला विचारा ना बळीराम, अशा पद्धती समजा पाच काळात बी किती फवारणी करते लोक?
तिसऱ्या रोजी.
दर तिसऱ्या रोजी.
तिसऱ्या रोजी, दुसऱ्या रोजी, तिसऱ्या रोजी, चौथ्या रोजी.
अच्छा, आणि आपल्याला फवारणी करून याला आता किती दिवस झाले असतील?
आपल्याला आठ आठ दहा दिवस झाले असतील.
त्या दहा दिवसात पुन्हा काही स्प्रे नाही काय नाही, संपला विषय.
नाही काहीच नाही.
<clears throat> आज आता त्यांना स्प्रे आणला आहे मी, तो फक्त काही ठिकाणी त्यांना पानं गोळा झाल्यासारखे वाटले तर ते थोडं त्यांना वाटलं की बुवा अटॅक वाढू नये, तरी पण मी त्यांना गाडीवर म्हणलं की बिंदास राहा, काय करत नाही तुमच्या झाडाला, कारण जर केमिकल दिलेलं नाही तर अटॅकच येणे नाही. म्हणजे मी अशी गॅरंटी नाही देत, पण आमचा हा ट्रीटमेंट करताना प्लॉटमध्ये फिरतानाचा हा आमचा अनुभव राहिलेला आहे. माल शाहू आहे आणि थेट तुम्हाला दाखवत दाखवत कडापर्यंत आलेलं आहे. एकदम छान सुंदर नजर लागला असा हिरवा गार प्लॉट आहे. मस्त पिवळे धमक फुलं चमकतायत त्याला सगळीकडं. हां, हा असा थोडासा अटॅक दाखवला त्यांनी. आता हे कशात झाड आहे ते कोपऱ्यावर काय जे असेल ते त्या झाडाच्या लाईनीत एक सरी आहे आणि त्याच्या बाजूची लाईनीतली एक सरी आहे. समजा पहिला बांबू, दुसरा बांबू, तिसरा बांबू, तिसऱ्या बांबूला खेटून हे झाड आहे असं झालेलं.
तिसऱ्या बांबूल खटून
हे पण आता पुढच्या वेळेस हे माझ्या गावाच्या जवळ असल्यामुळे जायला यायला सोपं पडतं आहे, म्हणून मी याच्या शूटिंग घेऊ शकलो. आता माझंही वय वर्ष सत्तावन्न झाले, धावपळ थोडीशी कमी होती. तर हे झाड आम्ही तुम्हाला किती फरक पडतो आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करू. याच्यात हे असे पानं गोळा झालेत आणि त्यांना एक धाक होता की बाबा अटॅक पुढं वाढू नये, पण मी म्हणलो त्यांना की अटॅक पुढं काही होणार नाही, याच्यावर काही सध्या कीड नाही आहे, पण एका प्रकारचा त्याला लोक आता व्हायरस म्हणायला लागतील, पण but it is not a virus I think so. करू त्याला काय करता येईल आपण औषधांच्या स्प्रेनंतर आपण बघू याला. तर असा हा प्लॉट आहे. खर्च किती सांगितलं तुम्ही, किती झाला आत्तापर्यंत आणि प्लॉट किती आहे?
तेराशे साडे तेराशे रुपये. तेरा गुंठे.
तेरा गुंठ्याचा प्लॉट आहे. ओके, तर बघत राहा माझा. मी यूट्यूबच्या या व्हिडिओमध्ये खाली तुम्हाला लिंक पाठवतो पहिल्या शूटिंगची, किंवा तुम्ही लगेचच याच्या खाली पाहू शकता, कारण तोच व्हिडिओ अपलोड झाला आहे, त्याच्यानंतर व्हिडिओ अपलोड झालेला नाही आहे. त्यावेळेसची स्थिती काय होती आणि आताची स्थिती काय आहे तुम्हाला दोन्हीत तुलना करून बघता येईल. सो बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. सेंद्रिय-जैविक शेतीत खूप चांगले परिणाम मिळतात. पिकासोबत जमिनीची काळजी ॲटोमॅटिकली आता याच्यात जर काहीच केमिकल गेलेलं नाही आहे तर जमिनीवरचा अत्याचार कमी झाला आहे आणि जमिनीसोबत खिशाची काळजी, खर्च कमी करा, उत्पादन जे यायचं ते येईल, ॲव्हरेज येईल, पण खर्च कमी करायला सुरुवात करायला पाहिजे शेतकऱ्यांनी असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.